आज भारतीय जनता पार्टी आणि पंचायत राज ग्रामविकासच्या माध्यमातून प्रांत अधिकारी मॅडम यांना, कदम साहेबांना निवेदन दिलं आहे की पुढच्या एक महिन्यामध्ये माढा तालुक्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई निर्माण होणार आहे, कारण यावर्षी पाऊस कमी झालेला आहे आणि देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये माढा तालुक्यामध्ये एक महत्त्वाकांक्षी योजना मंजूर झाली आणि ती पूर्ण झाली. होळे आणि सत्तावीस गावाची पाणी पुरवठा योजना बंद झाली. नंतरच्या काळात ती योजना जिल्हा परिषदकडे वर्ग करण्यात आली, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती योजना आज बंद आहे आणि खऱ्या अर्थानं माढा तालुक्यातल्या सत्तावीस गावांना टँकरने पाणी दे देण्याऐवजी जर होळे आणि सत्तावीस गावांची प्रादेशिक पाणी पुरवठा योजना चालू झाली तर माढा तालुक्यामध्ये शासनाचा टँकरवरती होणारा कोट्यवधी रुपयाचा खर्च वाचणार आहे. त्यामुळं मी प्रशासनाला विनंती करतोय की होळे आणि सत्तावीस गावाची पाणी पुरवठा योजना त्वरित चालू करा आणि याची जी एक प्रत सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय रणजितदादांनाही मी भेटून देणार आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे की ही योजना लवकरात लवकर चालू होईल.